आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. जेएसडब्ल्यू स्टील खोपोली कंपनीच्या वतीनं 250 वृक्षांची लागवड, जागतिक पर्यावरण दिनी दिला पर्यावरणाचा संदेश. जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून 5 जून रोजी जेएसडब्ल्यू steel coated products limited, Dahivali, Paliphata, Khopoli यांच्या वतीनं परिसरात विविध प्रकारच्या 250 पारंपरिक व मौल्यवान वृक्षांची लागवड करण्यात आली. पर्यावरण रक्षणाचा संदेश देणाऱ्या या उपक्रमात कंपनी व्यवस्थापनासह कर्मचाऱ्यांनी सक्रिय सहभाग नोंदवल्यानं दरवर्षीचा स्तुत्य उपक्रमाबद्दल जेएसडब्ल्यू स्टील कंपनीच्या पर्यावरण प्रेमाबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत आहे. तर कंपनी व्यवस्थापनाच्या वतीनं सर्वांना वृक्ष लागवड करत वृक्ष संवर्धनाचे संदेश देण्यात आला. यावेळी जेएसडब्ल्यू steel coated products limited कंपनीचे प्लांट हेड राहुल महाकाल, अनिल महाजन, आनंद निलावर, उदय मेटकर आदी प्रमुखांसह कर्मचाऱ्यांनी सहभाग दर्शवत 250 वृक्षांची लागवड केली. सर्वत्र होणारी वृक्षतोड, त्या बदल्यात न होणारी लागवड याचा परिणाम वातावरणावर होत आहे. परिणामी दरवर्षी उन्हाळ्यात उष्णतामध्ये मोठी वाढ होताना दिसत आहे. चालू वर्षी तर उष्म्यानं अधिकच सर्वजण हैराण असल्यानं बदलणाऱ्या पर्यावरणाला पूर्वपदावर आणण्यासाठी पावसाळ्यात जास्तीत जास्त वृक्ष लागवड करण्याच्या सूचना शासनाकडून देण्यात येत असल्यानं या सूचनेचं सर्व स्तरावर अंमलबजावणी करत वृक्ष लागवड करण्यात येत असताना 5 जून रोजी जागतिक पर्यावरण दिनी जेएसडब्ल्यू steel coated products limited, Paliphata, Khopoli कंपनीच्या वतीनं वृक्ष लावा वृक्ष जगवा या संकल्पनेतून कंपनीच्या आवारासह परिसरातील माळरानावर अनेक प्रकारची 250 वृक्ष लागवड करत सर्व व्यवस्थापनासह कर्मचाऱ्यांना वृक्ष लागवडीचा संदेश देण्यात आला. कंपनीनं हाती घेतलेल्या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.